Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर इथे माझ्या बाजूला ओवी उभी आहे आणि आज ओवीला सुट्टी आहे. तर ओवीला सुट्टी काय आहे तर तीच ती आपल्याला सांगेल.
कारण की आमच्या स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शनची तयारी होते म्हणून.
हां, तर यावर्षी आहे ना ओवीला मी काय भाग घेऊन दिलेला नाही आहे ॲन्युअल फंक्शनमध्ये. तर बाकी मुलांना बोलवलं आहे स्कूलमध्ये, पण यांना मग घरी ठेवलं त्यांनी आणि मग घरी त्यांना अभ्यास सांगितलं. तर तो अभ्यास ओवीने केला, ती उठली थोडीशी लेटच, पण मी माझी ब्लाऊजं कंप्लीट करत होती, कारण काल अख्खा दिवस मी कटिंगच केली ब्लाउजांची. तसं पूर्ण दिवस नाही, अर्धा दिवसच मला मिळाला कटिंग करायला. तर मी ती ब्लाउजं कट केली होती आणि संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा होता, तर फक्त मग कटिंगच झाली काल माझी. तर म्हटलं आज तीच ब्लाउजं कंप्लीट करून घेऊयात. तर सकाळी मी जवळजवळ 9ला बसली होती मशीनवरती आणि 12:30पर्यंत माझे 3 ब्लाऊज कंप्लीट झाले. तोपर्यंत ओवीने पण तिचा अभ्यास कंप्लीट केला. तर आता म्हटलं चार्वी पण घरी येईल तर गरम गरम मस्तपैकी असा पुलाव बनवूयात. तर भाज्या होत्या सर्वांना. आता सध्या हिवाळा आहे तर खूप फ्रेश फ्रेश भाज्या मिळतात. त्या दिवशी सोमवारी म्हणजे मी चार्वीला म्हणाली होती की संध्याकाळसाठी भाजी घेऊन ये फक्त भेंडी. तर ती भेंडी आणि टोमॅटो वगैरे घेऊन आली होती. आणि दुसऱ्या दिवशी अंगारकी चतुर्थी होती, तर त्या दिवशी मी गेली होती तिथं खालीच दुकान आहे भाजीचं, तर तिथूनच मी 1-2 भाज्या घेऊन आली होती त्या दिवशी. आणि काल चार्वीला ॲक्टिवा चालवायची होती हायवेवर, तर तिचे पप्पा थोडे लवकर आले, तर ते तिला घेऊन गेले भाजीच्याच तिथे. तर तिला मी सांगितलं होतं जर तू गेली हायवेला आणि भाजी तुला म्हणजे भाजी म्हणजे मी गाजर, तर हे बघा इथे गाजर आहेत. तर म्हटलं गाजर जर तुला फ्रेश दिसले तर ते 2 किलो घेऊन ये. तर मग ती गाजर घेता घेता तिने बऱ्याचशा भाज्या पण घेतल्या. तर म्हटलं मग आज आपण पावभाजीचाच बेत करू, कारण त्या दिवशी मी शिमला मिरची पण आणलेली होती, फक्त फ्लावर नव्हती. मग ती फ्लावर पण घेऊन आली, त्याबरोबर शेपू, त्या कोथिंबीर आणि ते सगळं साफ करतानाच माझा कालचा बराचसा टाईम गेला. पण आज म्हटलं मुली पण घरी आज घरी आहे तर काहीतरी स्पेशल बनवूयात. आज मिस्टरांचं पण महत्त्वाचं काम आहे, तर सर्वच आज कामामध्ये व्यस्त आहेत आणि पुढचे येणारे दिवस तर माझे कामं चालूच राहणार आहेत आणि जास्तच प्रमाणात आहेत. तर म्हटलं आज वेळ काढूयात खास यांच्यासाठी. कालचं इथे दळण पण आहे, तांदळाचं केलं होतं मी, तर साफ वगैरे केला तांदूळ आणि मग त्यानंतर त्याचं दळण केलं. आणि ह्याच्यामध्ये दिसतात ते रताळे. ॲक्च्युली मी कधी आणत नाहीत, पण चार्वीला आवडतात, तर ते मला बोलली फोन करून की मी आणू का म्हणून माझ्यासाठी, मला आवडतात. तर म्हटलं आण. आणि मग तिने काल उकडले त्यातले अर्धे आणि डब्यामध्ये पण असते घेऊन गेले, एवढे तिला आवडतात. आता इकडे पुलावसाठी ओवी भाज्या देते चिरून, तोपर्यंत मी म्हटलं माझ्या मशीनला कपडे लावायचे बाकी आहेत तर ते लावेल. आता ओवी कापून देणार आहे मला भाज्या छान छान अशा. तिला येतात चिरतात, आता तिला सवय झाली आहे, अधूनमधून करत असते ती कामही. आणि त्या दिवशी गाजराचा हलवा केला तर त्यामध्ये काय दूध वगैरे वापरला नव्हता मी, पण खरंच खूप छान झाला होता. त्यामध्ये हे वापरली होती, दूध पावडर वापरली होती.
Milk powder.
तर त्याच्यासाठी म्हटलं तेच आणलं. तर चार्वीने मला काल ते पण आणून दिलेले आहे. तर त्या दिवशी ओवीने ना गाजर मला वरून जी साल आहे ना तर ती काढून दिली होती आणि मग मी किसले होते. तर किस करूनच गाजराचा हलवा करणार आहे. तसं मी एकदा उकडून पण केला होता, तो देखील खूप छान होतो. तर आता मी तुम्हाला दाखवते का जे मी काल ब्लाऊज कट केले ते त्यातले 3 ब्लाऊज शिवलेत, तर ते कोणते आहेत आणि कशा पद्धतीचे आहेत ते दाखवते. तर हे बघा इथे आहे, हा प्रिन्सेस कट आहे आणि याला फक्त लेस आणि नॉडच लावलेली आहे. प्रत्येक ब्लाऊजला लेस नॉड कंपल्सरीच आहे आणि हा पण प्रिन्सेस कट आहे आणि हा 4 टक्स आहे. तर आता म्हटलं पुलावचं जोपर्यंत भाज्या चिरून होत आहेत तोपर्यंत कपडे मशीनला लावते आणि त्यानंतर मग गाजर घेते किसायला, तर हलवा वगैरे करून घेते. आणि मग त्यानंतर आता मी काल ज्या कस्टमरचे मला ब्लाऊज शिवायचे होते त्यांना कॉल केला. तर आमच्या भागामध्ये आता सध्या जत्रा आहे म्हशाची, तर ती ठाणे जिल्ह्यामध्ये मोडते. तर त्या काल तिकडे गेल्या होत्या, मग त्यांच्याशी माझं बोलणं झालं नव्हतं. तर नुकतंच आता त्यांचाच कॉल आला होता, त्यांच्याशीच बोलत होती. मध्ये मला व्हिडिओ थांबवावा लागला आणि त्यांच्याशी बोलून घेतलं. कसं ब्लाऊज म्हणजे एकदा कसं होतं, त्यांनी मला डिझाईन सांगितल्या होत्या, पण पुन्हा त्यांनी मला दुसरं डिझाईन पाठवल्या. मग मी कन्फ्यूज झाली, त्यांना अगोदरच्या डिझाईन पाहिजेत की नंतरच्या पाठवलेल्या. तर त्या म्हणाल्या नाही, ज्या तुम्ही अगोदर ठरवल्यात त्याच डिझाईन शिवायचेत. मग मी ती ब्लाऊज कट फक्त अस्तर करून ठेवले होते, ब्लाऊज पीस कट केलेले नाही आहेत. तर आता त्यांचा कॉल आला म्हटलं तर आता कटिंग करून घेईल मी संध्याकाळी. तर बघू संध्याकाळी कटिंगचंच काम करेल, जर शक्य झालं तर मग ब्लाऊज शिवायला बसेल, नाही तर मग आज कटिंग झालं म्हणजे दुसऱ्या दिवशी मग बरं पडतं. कारण काल मी कट केलं होते म्हणून आज मला एवढे लगेच 3 ब्लाऊज शिवता आलेले आहेत. आणि कालचा दिवस तर अर्धा दिवस कामातच गेला, कारण दळण असलं की ते सगळं साफ करणं, पुन्हा ओवीला सोडल्यानंतर एक <laughs> कस्टमरची चप्पल इथे होती, तर तिला विचारायला गेली चप्पल तुझी आहे का, तर त्यामध्ये आमच्या गप्पा पण झाल्या, अर्धा एक तास कसा गेला तर तेही कळलं नाही. तर मग अशा काही गोष्टी होत असतात, म्हणून म्हटलं आज जसं आपल्याला वेळ मिळतो तसं तशी आपण कामं करूयात. तर चला आता पहिले सर्व करून घेते, मग दाखवते तुम्हाला. बारीक चिरायचे एकदम, उभी चिरते, उभी चिर, मग कांदा पण उभा चिर आणि टोमॅटो पण. मी तोपर्यंत आलं लसूण पेस्ट करून घेते. भाज्या चिरल्यात ओवीने, आता कांदा घेतलाय चिरायला. अगं हे फ्लॉवर पण थोडं करायचं लहान, यातलं संध्याकाळी राहील पावभाजीसाठी पण. इकडे घेतलंय मी आलं लसूण पेस्ट करण्यासाठी.
फ्लावर बारीक बारीक कापायचेत ना?
नाही, ते मी करते, कारण त्यात आले असतात, त्या बघून करू दे मला. ओवीने दिल्या सर्व भाज्या मला चिरून, फक्त मिरची आणि आता हा टोमॅटो मी कट करून घेते. आणि कुकरमध्येच करणार आहे पुलाव, म्हणजे झटपट होऊन जाईल.
कुकर गरम करत ठेवलाय गॅसवर. हे बघा, तर आता यावरती जरा 1-2 मिनटं मी झाकण ठेवलं असं उलटा आणि मग त्यानंतर तांदूळ घालून, तर मी ते 2.5 कप घेतलेले आहेत तांदूळ, तर त्यासाठी मी 5 कप पाणी घालणार आहे आणि 2 शिट्ट्या दिल्या की झाला पुलाव तयार. त्यामध्ये आता कोथिंबीर पण घालायची आहे अजून, तोपर्यंत बाकीचे आवरून घेते. मध्ये तांदूळ घातले, त्यानंतर पाणी आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर आता झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या होऊन देते. कुकरला फास्ट गॅसवरतीच 2 शिट्ट्या देऊन घेणार आहे आणि कुकर होते तोपर्यंत मशीनला कपडे लावले तर ते बघते. आणि गाजराची वरची साल थोडी जी आहे, जे खरबडीत बाजू असते, तर ती थोडी बटाट्याचे साल काढतात त्याच्याने काढून घेते आणि मग किसून घेते. तर ओवीला देते थोडंसं, तिला करायला आवडतं, थोडंच करून देईल ती मला, कारण एवढं तर तिला होणार नाही. 2-3 केले तरी तेवढंच तिलाही मजा आणि मला पण काम थोडं हलकं. तर चला आता एवढं करून घेते आणि मस्तपैकी मग पुलाव खाऊन मग हलवा बनवायला घेते आणि हलव्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. गॅलरीत मशीन ठेवले आटा मेकर, पण गॅलरीमध्येच ठेवला आहे आणि पाईप लावलेला असतो, इथून आतून पाणी घेते आणि ड्रेनेजला मात्र इथे जागा आहे. तर भरपूर असं आता ऊन पण पडलंय बाहेर, सकाळी थोडीशी थंडी असते. समोर दिसते तो माथेरानचा डोंगर आणि इथे एवढ्या चिंध्या आता जमा झालेल्या आहेत, ते एकदम म्हटलं पिशवी भरल्यानंतर टाकून देईल, कारण रोज डस्टबिनमध्ये टाकलं ना की डस्टबिन लगेच भरून जातो. तर म्हटलं असं पिशवीमध्ये ठेवते आणि मग एकदम देऊन टाकते. आता थोडाच वेळ राहिला, कपडे पण होऊन जातील. नुकतंच कुकर खोलला होता, तर बघू शकता खूप छान असा झालेला आहे पुलाव. ओवीने घेतले ते वरची लेअर काढायला गाजरची, आता ती किती करते बघू दे, त्यानंतर मग मी करेल. कर कर, माझ्याकडे नको बघू, लागेल नाही तर हाताला बघ. गाजरचा हलवा करायचा आहे आणि ड्रायफ्रुट्स बघितले तर थोडेसेच आहेत आणि 2 किलो गाजर आहेत, तर थोडे कमी पडतील. आणि संध्याकाळी पावभाजीसाठी पाव पण आणायचे होते आणि चारवी म्हणते मला ॲक्टिवा चालवायची, तर मग चारवीलाच आता घेऊन जाते आणि चारवीबरोबर मी पहिल्यांदाच बसणार आहे ॲक्टिवावर, तिच्याबरोबर मी मागे बसणार आहे आणि ती चालवणार आहे. आणि आम्ही आता आमच्याच इकडे या बाजूला बाजार आहे, तर तिकडेच जाणार आहोत. तुम्हाला मी अगोदर दाखवलेला आहे नेरळचा बाजार, तर तो वेस्टला आहे आणि हा ईस्टचा बाजार आहे. तर चला तिकडेच जाऊयात आणि तुम्हाला दाखवते पण बाजार थोडासा, जास्त तर काही नाही आहे, पण तसं भाजीपाला भरपूर मिळतो तिथे. आणि आता बऱ्यापैकी इकडे पण बाजार मोठा होत चाललेला आहे, कारण आता इथे लोकसंख्या पण वाढत आहे. या बाजूला लोक बरेचसेच राहतात, इथे बिल्डिंगचं भरपूर कामं चालू आहेत जिकडे तिकडे. तर चला आता आम्ही निघतो, नाही तर मग हलवा करायला पण मग उशीर होऊन जाईल. बसू का? <laughs> नेशील ना मला व्यवस्थित?
चला चल.
मला भीती वाटते तुझ्यासोबत.
कशाला?
कारण तू पाठी सरकत नाही.
एक वेळा अशी होती, पहिल्यांदा तुला घेऊन मी ही गाडी चालवली होती पहिल्यांदाच इथे, जेव्हा ही गाडी आपली नवीन होती तेव्हा.
डेली एंजलच्या इथे.
नाही, याच रोडला चालवली होती मेन म्हणजे जेव्हा तू 3 वर्षाची होती तेव्हा घेतली ना ही गाडी, आणि मी डायरेक्ट तुला घेतली आणि आली.
कधी? Role reverse.
हां, आणि आज तू मला घेतले. नाही, तू आता व्यवस्थित चालवली, तशीच चालवत राहा. समजूच राहू की कोण वेगळी व्यक्ती बसले. आता रोज पप्पांबरोबर तू दोनदा तीनदा बसले ना, माझ्याबरोबर एकदा काय. या रस्त्यावरती भरपूर खड्डे आहेत, तर आता जाताना ना दुसऱ्या बाजूचा रस्ता आहे तर तिथूनच जाऊ. तरी चारवी मला असं वाटतं 80% परफेक्ट चालवते गाडी. बदाम. आता इकडे हा बाजार आहे, पुढे भाजी मार्केट वगैरे आहे. इथे मिठाईची मोठी 2 दुकाने आहेत. दोन ला दीपा पैसे देते. आपण त्या रोडने जाऊया, त्या तिकडून जाऊ. नवीन इथे रोडचं काम झालंय, तर हा रोड छान आहे आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर जास्तच छान आहे, कारण त्या रस्त्याला खूप खड्डे होते.
मी डेंजर रोड पण चालवलाय आता तो रोड काय माहिती.
हां, नाही नाही, तो नसेल तिकडे, तिकडे गेले असेल तर कोल्हारे रोड येतो.
मग नाही नाही काय नाही.
आलो आता आम्ही सर्व काही घेऊन आणि अपेक्षेपेक्षा जास्त छान गाडी चालवली चारवीने आणि खरंच खूप छान वाटलं मला, कारण तिच्या पप्पांचा थोडा विरोध होता तिला की गाडी कशी चालवेल कशी नाही, एवढं लवकर नको. पण मी जो म्हणजे निर्णय घेतला होता की तिची आता जर भीड चेपेल आणि आता जर ती चालवायला लागली तर पुढे तिला जास्त प्रॉब्लेम होणार नाही. आणि तो माझा जो प्लॅन होता तो सक्सेस झालेला आहे असं मला वाटतं. आणि आता घरी जाऊन गाजराचा हलवा बनवून घेतो. <laughs> चावी असं पण उघडत नाही.
इकडे मी या कढईमध्ये गाजर सर्व टाकून घेतलं. बघितलं अगोदर राहते की नाही, नसतं राहिलं ना तर मग इथे लंगडी पण काढली होती वरून, तर मग यामध्ये घातलं असतं, पण यात राहतं आहे म्हणून ते नाही आता वापरत आहे. तर आता गॅस पहिले चालू करते मी, अजून गॅस काय चालू केलेला नाही आहे. आणि त्यामध्ये पहिले तूप घालते आणि मग थोडंसं परतून घेते. पहिले सुरुवातीला मी गॅस फास्ट ठेवला आहे आणि त्यामध्ये तूप घेते घालून, साधारण 3 ते 4 चमचे. ते खाण्याचा चमचा आहे, तर 4 चमचे मी घातलेला आहे तूप त्यामध्ये. आणि पहिले त्याला परतून घेते. याने काय होतं, गाजराचा रंग चेंज होत नाही अशा पद्धतीने केला तर. तर हा व्यवस्थित परतून झालेला आहे. तर बारीक गॅस करते आणि त्यावरती झाकण ठेवते आणि झाकणामध्ये पाणी ठेवते. अशा पद्धतीने मी तो शिजवून घेणार आहे. ते बघू शकता. तर आता एक बाजूला इथे बघू शकता ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम देखील एकदम स्लो आहे. तर 5-5 मिनिटांनी आपण तो झाकण काढायचा आणि गाजर हलवायचं आहे. अशा पद्धतीने आपण तो शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये आपण काही दूध वगैरे वापरलेला नाही आहे. डायरेक्ट आपण तुपामध्येच तो थोडा फ्राय केला 1 मिनटं आणि त्यानंतर मग झाकण ठेवलेलं आहे. तर एक बाजूला भांडी पण आहेत, दुपारचं जेवलेली भांडी, तर ती पण घासायची आहे. तर आता एक काम झालं की दुसरं काम चालूच. तर हलवा होईपर्यंत माझी भांडी वगैरे होतील घासून, घर पण थोडंसं साफ करायचं आहे आणि मग अख्खा दिवस माझा असंच कामामध्ये गेलेला आहे. म्हणून मग मी मोठा व्हिडिओ शक्यतो करत नाही, सध्या शॉर्टच मी बनवत आहेत व्हिडिओ. तर आज गाजराचा हलवा बनवला तेव्हा विचार केला आज काय स्पेशल आहे, परंतु स्पेशल आत्ताच मला मिळालं, ते म्हणजे चारवी गाडी शिकली आहे व्यवस्थित आणि तिच्याबरोबर मी आज पहिल्यांदाच डबल सीट बसलेली होती आणि व्यवस्थित तिने मला त्या बाजारातून घेऊन आणलेली. तर चारवीला पण झालं होतं की कधी मम्मीला डबल सीट घेते आणि तिने मला ते घेतलं देखील. तर आज आपण कुठला पण म्हणजे चांगला दिवस असतो तर गोड बनवूनच चांगल्या दिवसाचं म्हणजे आपण सेलिब्रेशन करत असतो. तर तसंच काहीसं झालेलं आहे आता. आणि आता हे सगळं झालं ना की मी थोडा आराम पण करणार आहे, कारण पूर्ण दिवस माझा काही ना काही करण्यातच गेलेला आहे. तर आता हे सर्व आवरते आणि मग तुम्हाला भेटते. आणि तसं त्यामध्ये लास्टलाच आपल्याला आता जे काय टाकायचं ते दाखवते मी तुम्हाला. आता पूर्ण गाजर शिजून झालं ना की मग तुम्हाला भेटते. अर्धा तास झाला आहे, तर आता चेक करते गाजर शिजलाय की नाही. आणि इकडे पण भांडी वगैरे सर्व घासून ठेवलेत मी. इकडे साखर काढून ठेवली आणि साय होती तर ती पण म्हटलं टाकूयात थोडी यामध्ये. वेलची पावडर करून ठेवलेली आहे. इकडे ड्रायफ्रूट्स आहेत. तर आता चेक करते पहिले.
तर गाजर शिजलं आहे, तर त्यामध्ये आता मी साखर घेते घालून. तर पाऊण कप मी ते साखर टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे साय, वेलची पावडर आणि हे ड्रायफ्रूट्स घालून घेते. तुम्हाला दाखवते तोपर्यंत वाटीमध्ये घेऊन हे पावडर. तर तिन्ही पॉकेट मी वापरणार आहे. किती भरते बघूयात, कपामध्येच बघूयात किती भरते ते. कपामध्ये बघितलं तर पाव कप भरलेले आहे आणि ते देखील आपण हलव्यामध्ये टाकून घेऊयात. आणि थोडंसं तूप घालून घेते. आणि हे सर्व आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता झाकणामध्ये पाणी न ठेवता मी साखर विरघळण्यासाठी त्यावरती झाकण ठेवते. फक्त झाकणात आता आपल्याला पाणी ठेवायचं नाही आहे, कारण आता यातलं पाणी आपल्याला आटवायचं जे पण आहे ते. तर आपण वाफेवरच शिजवलेला आहे हा गाजर. तुम्हाला यामध्ये खवा टाकायचा असेल तरी तुम्ही या स्टेजला टाकू शकता यामध्ये खवा. तर बघा आपण काही एवढं टाकलं नाही तरी पाणी किती सुटलं याला. तर साधारण 90% शिजतं आपलं गाजर आणि त्यानंतर मग आपण हे सर्व टाकायचं, म्हणजे राहिलेले 10% देखील त्यामध्ये शिजून निघतं. तर पहिल्यांदाच मी एवढ्या क्वांटिटीमध्ये गाजराचा हलवा बनवला, कारण जेव्हा आपण कधी बनवलं तेव्हा 1 किलो किंवा फार फार तर 1.5 किलो. झाकण ठेवलं आहे, तर साखर विरघळली की पाणी पण त्यातलं आटलं की मग आपण गॅस बंद करणार, म्हणजे झाला आपला गाजराचा हलवा तयार. फ्रेश झाली, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मग आपण गाजराच्या हलव्यावरती तो ठेवलेला आहे झाकण, त्यामध्ये काही पाणी ठेवलेलं नाही आहे. तर आता 10-15 मिनटं होऊन गेलेत. तर साधारण आपल्याला हलवा शिजण्यासाठी 1 तास तर लागणारच आहे. आणि त्यानंतर मग कुठलाही मी गोड पदार्थ केला तर देवापुढे ठेवते आणि मग त्यानंतरच तो टेस्ट करणार आहे. जर साखर कमी वाटली ना तर ती मग थोडी वाढवेल. तर पाऊण कप मी साखर टाकलेली आहे एकूण यामध्ये. तर आता बघते पुन्हा किती पाणी आटलं आहे ते. तर अजून यामध्ये थोडं पाणी आहे, तर आता आपण हे पाणी थोडं आटवून घेऊयात, कारण की हे जे गाजर आहे तर ते पूर्णपणे आता शिजलेलं आहे. तर आपण झाकण न ठेवता थोडा गॅस फास्ट करून हे राहिलेलं पाणी पण यामधलं आटवून घेऊयात. तुम्हाला ज्या पद्धतीने हवं आहे तर त्या पद्धतीने तुम्ही इथे ठेवू शकता, म्हणजे थोडासा असं तुम्हाला सैलसर हवा असेल तर त्या पद्धतीने पण तुम्ही ठेवू शकता गाजराचा हलवा. पण मला पूर्णपणे घट्ट करायचं आहे तर मग मी पूर्ण ते पाणी आटू देणार आहे.
मस्त असा तवंग पण सुटलेला आहे बाजूने तुपाचं आणि थोडंसं पाणी, तर ते आटून घेते. आता मी फास्ट गॅस करते, म्हणजे ते 5 मिनिटामध्ये आटून जाईल. तर अशा पद्धतीने आता आपला गाजराचा हलवा तयार होणार आहे. पण 1 तास आपला पूर्णपणे गेलेला आहे. यामध्ये पाणी का ठेवत नाही, कारण जेव्हा आपण नंतर जर खाण्यासाठी घेऊन गेलो बाहेर, म्हणजे आता मुली स्कूलमध्ये वगैरे घेऊन जातात, तर मग त्याला पाणी सुटतं, म्हणून मग त्याला आपल्याला यामध्ये बिलकुल पण पाणी ठेवायचं नाही आहे. तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जरी तुम्ही हलवा खायला गेलात ना तरी छान असा घट्ट असला की छान लागतो, नाहीतर मग बाजूला जर पाणी सुटलं ना तर तो तेवढा टेस्टी लागत नाही. म्हणून मग मी आता तो पूर्णपणे आटून घेते. तर फास्ट गॅसवरती 5 मिनटं तरी, आणि सतत आता आपल्याला त्याला हलवायचं आहे. आता त्याला सतत असा हलवायला लागतो, म्हणून मग बहुतेक याला हलवा म्हणत असतील, कारण की अगोदर तर तो शिजवून घ्यावा लागतो, पण नंतर शिजल्यानंतर खाली लागू नये म्हणून मग त्याला सतत हलवून त्यातलं पाणी आटवून घ्यावं लागतं. मला स्वतःला गाजराचा हलवा एवढा आवडत नाही आहे जेवढा मला दुधीचा हलवा आवडतो, परंतु घरात सर्व आवडीने खातात म्हणून म्हटलं आज 2 किलो गाजर आणून करूयात. कारण आता मागे मी एक 4-5 दिवसापूर्वीच बनवला होता, तर 1 किलोचाच गाजराचा बनवला होता. आणि याच दिवसामध्ये गाजरला टेस्ट पण खूप छान असते. तर आता पाणी पूर्ण आटले की दाखवते तुम्हाला. आता इथे तयार झालेला आहे गाजराचा हलवा. मगाशी हलवा झाला आणि देवापुढे पण ठेवला. त्यानंतर मिस्टर पण आले होते घरी, त्यांच्याबरोबर मित्र होता त्यांचा, तर त्या दोघांना पण मग मी हलवा दिला आणि ते खाऊन गेलेसुद्धा. आणि ते बोलले पण हलवा खूप छान झाला. आणि आता इथे मी माझं काम करत बसले. सकाळी जे ब्लाऊज शिवले होते ना तर त्यांची झुकं लावत बसले. आता पावभाजी पण माझी तिकडे शिजून झालेली आहे, फक्त फोडणीलाच द्यायची, तर ती नंतर निवांत देईल. आता इथे ओवीने देखील हलवा खाल्ला, तर तिला विचारूयात का कसा झाला होता. तिने तर संपूर्णच खाऊन टाकलेला आहे. तर कसा झाला होता हलवा?
हलवा खूप चांगला झालता.
त्या दिवशी सारखाच
त्या दिवशीपेक्षा पण अजून चांगला झालता, पण त्या दिवशीचा पण चांगला लागला.
हां ना. मग आता अभ्यासाला बसा, मी बसले तर माझं काम करायला, तू तुझं अभ्यास करत बस.
हा.
आणि चारवीने पण मगाशी खाल्ला, तर ती पण म्हणाली खूप छान झाला हलवा. आणि हे खरंच त्या दिवशीपेक्षा ती म्हणते की जास्तच चांगला झाला होता. आणि मी पण एक चमचा त्यांनी मला दिलाच मगाशी खाता खाता, तर मलाही आवडला. त्या दिवशी पण असाच झाला होता आणि आज पण छानच झाला आहे. आणि कसं आहे, जास्त क्वांटिटीमध्ये केलं ना की गोष्ट जशी आपण पहिल्यांदा केलेली असते ना तर तेच प्रमाण वापरलं ना तर अगदी त्याच पद्धतीने लागते. तर साखर वगैरे अगदी व्यवस्थित झाली होती आणि मग काय एक्स्ट्राची साखर पण टाकली नाही त्यामध्ये. तर आता इथे आजच्या व्हिडिओची एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय.
बाय.